नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट पसरली आहे. मात्र कुठंतरी या प्रकरणावरून बीड जिल्ह्यात राजकारण सुरू आहे असा आता वास येऊ लागलाय. बीड जिल्ह्यातील सत्ताधारी महायुतीचे आमदार असोत किंवा विरोधी पक्षाचे आमदार, हे सगळेच महायुतीतल्याच मंत्र्यांना अडचणीत आणण्याचा आणि आपल्याच लोकांविरुद्ध षडयंत्र रचत असल्याचा डाव करत आहेत की काय, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. महायुतीचे विद्यमान आमदार सुरेश धस यांची जी भाषा आहे किंवा सुरेश धस ज्या पद्धतीनं टीका टिप्पणी करतायत आणि सगळं काही बाहेर काढतायत, यावरून अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे की सुरेश धस यांचा बोलविता धनी कोणी दुसरा तर नाही ना, त्यांचा गॉडफादर कोण आहे, त्यांना प्रोटेक्शन कोणाचं आहे, कारण ते आपल्याच मंत्र्याविरुद्ध ज्या पद्धतीने एल्गार करतायत त्यावरून संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण वेगळ्या बाजूला जाते आणि त्यांना पर्सनल दुश्मनी असल्याप्रमाणे सुरेश धस हे टीका टिप्पणी करतायत अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. तसं जर का पाहायला गेलं तर सुरेश धस ज्या धनंजय मुंडे यांना टार्गेट करतायत किंवा धनंजय मुंडे यांच्यामुळंच वाल्मिक कराड आणि कंपनीची जी काही दहशत निर्माण झालेली आहे त्यावर जे काही बोलतायत हे आजचं आहे का? याचा अनुभव सुरेश धस यांना नाहीये का? सुरेश धस हे गेल्या 2-4 वर्षात वाल्मिक कराड सारख्या लोकांना ओळखतात का, अशी देखील चर्चा आता होऊ लागलेली आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे संबंध हे जिल्हा परिषदेपासून आहेत. जिल्हा परिषदेमध्ये जेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्या ताब्यात सत्ता होती तेव्हापासून धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचे सुमधुर संबंध संपूर्ण राजकारणी मंडळीला आणि महाराष्ट्राला चिरपरिचित आहेत. धनंजय मुंडे यांच्या खाजगी आणि सार्वजनिक आयुष्यामध्ये किंवा सुरेश धस यांच्या खाजगी आणि सार्वजनिक आयुष्यामध्ये कुठलीही आनंदाची किंवा दुःखाची जर का घटना घडली तर त्या दोन्ही वेळेस हे दोन्ही नेते एकमेकाच्या मदतीला सुखदुःखात धावून गेल्याचं आजपर्यंत पाहायला मिळालेलं आहे. विशेष बाब म्हणजे जेव्हा धनंजय मुंडे यांनी आपले काका गोपीनाथ मुंडे यांच्या विरुद्ध बंड पुकारलं त्यावेळी विधान परिषद निवडणुकीमध्ये सुरेश धस यांनीच बऱ्यापैकी धनंजय मुंडे यांना मदत केली होती. अजित पवार यांच्या सांगण्यावरून ती मदत झाली होती. त्यानंतर देखील या दोघांचे संबंध हे चांगलेच सौहार्दपूर्ण पाहायला मिळालेले आहेत. मग अशा परिस्थितीत धस यांनी देशमुख हत्या प्रकरणानंतर ज्या पद्धतीनं वातावरण ढवळून निघालेलं आहे आणि आरोप प्रत्यारोपाच्या फायरी सुरू आहेत ते पाहिल्यानंतर धस हे का सुरेश धस हे कशामुळं धनंजय मुंडे यांना टार्गेट करतायत याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, वेगवेगळ्या शंका कुशंका व्यक्त केल्या जाऊ लागलेल्या आहेत. तसं जर का पाहायला गेलं तर परळीमध्ये जो काही थर्मल पॉवर प्लांटच्या राखेचा उद्योग असेल, तिथले सिमेंट उद्योग असतील किंवा परळीच्या थर्मलमध्ये चालणारी गुत्तेदारी असेल अथवा तेथील वाळू उपसा असेल, हा गेल्या 5 वर्षातच सुरू झालाय का? त्या अगोदर वाळू उपसा किंवा तिथली थर्मलची गुत्तेदारी किंवा तिथली खंडणी किंवा तिथले दादागिरी ही नव्हती का? ही सगळीच होती ना. मग तेव्हा जे काही होतं ते सुरेश धस यांनी का कानाडोळा केलं आणि आज संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर त्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि त्यांच्या सगळ्या कारभारावर का ओरखडे ओढले जात आहेत, त्यांना का टार्गेट केलं जात आहे हे न कळण्यापलीकडचं आहे. कारण यापूर्वी देखील बीड जिल्ह्यामध्ये अशा घटना किंवा असे खंडणीचे प्रकार, मारमाराचे प्रकार, त्यानंतर अशा पद्धतीने वाळू उपसा, गुटख्याचे धंदे असतील, मटक्याचे धंदे असतील, हे सगळे सुरूच होते. त्याला कुठेही पायबंद घातला गेलेला नव्हता. राजाश्रय असल्यामुळं सत्तेत कोण आहे आणि विरोधात कोण आहे हे न बघता या जिल्ह्यात आणि प्रत्येकच जिल्ह्यात हे असे धंदे राजरोसपणे सुरू असतात. पोलीस प्रशासन असो किंवा जिल्हा प्रशासन असो, सगळ्यांनाच हे माहीत असतं. मग हे सुरेश धस यांना माहीत नव्हतं का? ज्या वाल्मिक कराड यांच्यावर ते आज टीका करतायत, वाल्मिक कराड यांना अटक झाली पाहिजे, तो आका आहे, त्याच्या मेन आकाला देखील अटक झाली पाहिजे किंवा त्याच्या मेन आकाचा राजीनामा घेतला गेला पाहिजे, अशा ज्या काही मागण्या त्यांच्याकडून केल्या जात आहेत त्या पाहिल्यानंतर, त्या ऐकल्यानंतर एक शंका निर्माण होते की वाल्मिक कराडचे जे काही धंदे आहेत ते धंदे आजचे आहेत का? सुरेश धस यांना खरोखरच या धंद्याविषयी काहीच माहिती नव्हतं का? मग आजच एवढा संताप का व्यक्त केला जातोय? बरं, धनंजय मुंडे यांच्या या सगळ्या धंद्यांना किंवा या सगळ्या प्रकाराला खरोखरच पाठिंबा आहे का? याबाबतही सुरेश धस यांनी कधीच खात्री केली नाही का? आणि धनंजय मुंडे यांच्यासोबतच ते पंकजा मुंडे यांना देखील टार्गेट करतात. पंकजा मुंडे आणि त्यांच्या समर्थकांनी विधानसभा निवडणुकीमध्ये सुरेश धस यांना विरोध केला असा त्यांचा आरोप आहे. एक वेळ तो मान्य जरी केला तरी निवडणूक संपलेली आहे, जय पराजय झालेला आहे, आता पुढे जायला पाहिजे, तरी देखील सुरेश धस यांची कॅसेट त्याच ठिकाणी अडकल्याचं पाहायला मिळते. आणि धस ज्या शिवराळ भाषेमध्ये एकंदरच सगळे प्रकरणं काढतायत त्यावरून सुरेश धस हे पर्सनल दुश्मनी काढतायत की काय अशी शंका आता येऊ लागलेली आहे. धस आणि धनंजय मुंडे यांचे संबंध पाहता हे दोघंही एकमेकावर ज्या पद्धतीनं किंवा धस ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंवर आरोप प्रत्यारोप करतायत त्यामुळं हे संबंध एवढे का ताणले गेले याच्या पाठीमागं केवळ वाल्मिक कराड यांनी केलेला नंगानाच हे एकमेव कारण आहे की इतरही काही कारण आहेत. धनंजय मुंडे यांच्याकडून सुरेश धस कधी काळी दुखावले गेलेत का याबद्दल देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं धस हे दोन्ही मुंडे बहीण भावावर टीका करतायत त्यामुळं असं देखील बोललं जाऊ लागलेलं की त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा तर आशीर्वाद नाही आहे ना, त्यांच्याकडून तर अभय दिलं गेलं नाही आहे ना, आणि त्याच्यामुळं सुरेश धस हे अंगावर येत नाही आहेत ना, अशी देखील चर्चा आता बीड जिल्ह्यातल्या मुंडे बंधू भगिनींच्या समर्थकांमध्ये सुरू झालेली आहे. सुरुवातीला म्हणजे जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन सुरू झालं त्या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत सुरेश धस यांनी ना धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं होतं ना वाल्मिक कराड यांचं नाव घेतलं होतं. मात्र अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापासून ते गेल्या 8 ते 10 दिवसात सुरेश धस यांनी या दोघांनाच टार्गेट केले. आता खंडणीचा गुन्हा हा वाल्मिक कराड यांच्यावर दाखल झालेला आहे, त्यामुळं त्यांच्याबद्दल जर का त्यांनी आरोप प्रत्यारोप केले तर हरकत नाही, पण त्या एकूणच सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, त्यांना देखील गोवण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या पाठीमागं कुठलं तरी मोठं षडयंत्र आहे की काय अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. नेमकं धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांचं का फाटलं, ते कशामुळं पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या अंगावर जात आहेत, त्यांना टार्गेट करतायत आणि त्यांनी आजपर्यंत वाल्मिक कराड यांच्या कारभाराकडं का दुर्लक्ष केलं हे प्रश्न आजही चर्चेले जाऊ लागले. त्याचं उत्तर हे एकतर धनंजय मुंडे किंवा सुरेश धस हेच देऊ शकतात. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.